छत्रपती शिवाजी महाराज की जय, हर हर महादेव. मित्रांनो, आज आपण इथे राजगडाच्या पायथ्याशी आलो. वाजेघर गाव आहे. इथे आपण गाड्या पार केलेल्या आहेत आणि आमचे बाकीचे मंडळी थोडे आराम करताय आणि आम्ही निघालोय. सोबत आमचे बडगर दादा आहे आणि हे दोन नवीन शिल्लेदार. काय ना तुमचं?
प्रवीण माने, किरण माने.
अं, भाऊ भाऊ आहे दोन्ही पण. आणि चला जरा आता बघू शकतो हा बाकीचा हा नजारा आणि आपला हा इकडे RAJGAD वाट बघतोय. हर हर हे बघू शकतात मित्रांनो, हा भात शेती आणि शेती बघा.
महादेव.
इंद्रायणीचं शेती जास्त इकडे तांदळाची भाताची केली जाते. असा हा रस्ता आणि आपला हा RAJGAD. आणि बघा, हे खाटप खाटपेवाडी आहे इकडे. खाटपेवाडी रस्ता जातो. आमचे मावळे पुढे चाललेले. थंडी पण आहे मस्त, वाटत नव्हतं की थंडी असणार, थंडी वाजते. RAJGAD त्याने आपल्याला आल्यानंतर असे बघू शकतात, हे वाड्याचं मंदिराचं हे तटबंदी आहे आणि ते एक शिवलिंगाचं आकाराचे दगड पडलेले, शिळा पडलेले. आणि ह्या साईडला पण गवतामुळे दिसू शकत नाही. आणि एक प्राचीन एक मंदिर आहे इकडे, शिवलिंग शिव मंदिर आहे. ते नंदी बाहेर आहे. महाराजांची मूर्ती बनवलेली आहे तिथे, छत्रपती शिवाजी महाराज आणि राजमाता मासाहेब जिजाऊ. बाहेर इकडे आपली ही दीपमाळ आहे, नंदी आहे. हे प्राचीन मंदिर मूर्ती बघा इथे. इकडे शाळा पण आहे. चला, हे मंदिर बघा.
जाऊ शकतो तुम्ही.
हे बघा मंदिराचं बांधकाम कसं भारी आहे, दगडाचं, शिळावर शिळा रचलेली. हे गणपतीची मूर्ती, मारुतीरायाची मूर्ती, हे शिवलिंग, हर हर. आणि इथे आपला बळीराजा. इकडे आल्यानंतर आपल्याला इथून अडीच किलोमीटर RAJGAD दाखवलाय, RAJGAD किल्ला. आणि ह्या पूर्ण RAJGAD किल्ल्याचा हा परिसर. वरती तो बाले किल्ला हा दिसतोय इथे वरती बाले किल्ला गेली. पण असं चालत आल्यानंतर आपल्याला इथे भुतांडे भोर RAJGAD किल्ला इथून एक किलोमीटर आतमध्ये. हे बघा, इथे आपल्याला फलक लावलेले दिसत आहेत. हे खंडोबा माळ आणि RAJGAD Jijau सृष्टी, छत्रपती शिवाजी महाराजांचे आज्ञापत्र इथे लावलेले आहेत बोर्डावर. चला जरा आपण आता तिकडे जाऊ, आपल्या किल्ल्याचं दर्शन घेणार आहोत सूर्योदय. आणि आमचे जवान चाललेले आहेत. चला, हर हर छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की, येळकोट येळकोट. हे बघा मित्रांनो, हा दिसतो समोर तो हा तोरणा.
स्वराज्यात तोरण लावलेला तो तोरणा. आणि ह्या परिसर खंडोबाच्या माळावर सध्या आपण आहोत. आणि मागे बघू शकतो हा RAJGAD. आता सकाळचे वाजलेले आहेत सात वीस. त्यानंतर आपल्याला हा खंडोबाचा जो माळ आहे तिथे गाड्या पार्क करू शकतो. हॉटेल पण आहे वरती आणि वरती हे लाईट लावलेली, त्या रस्त्याने आपल्याला वर जायचं आहे. मित्रांनो, आता आपण इथे आलो आहे. ह्याने बघू शकतो इथं बोर्ड RAJGAD, RAJGAD किल्ला ह्याची उंची जवळपास तेराशे शहात्तर मीटर आहे. इथे पर्यटनासाठी आपला हा खुला आहे. आणि RAJGAD हे छत्रपती शिवाजी महाराज इथे सव्वीस वर्ष जवळपास वास्तव केलेलं आहे. सगळ्यात जास्त वास्तव महाराजांचं इथे. छत्रपती शिवाजी महाराज की जय. हे असा हा दगडी मार्ग आहे वरती जाण्यासाठी. आमचे जेवण चाललेलं आहे पुढे. यानंतर आपण असं वरती चालत आल्यानंतर असे हा फुलं बघू बघू शकता तुम्ही. हे फुलं सगळं जिकडे तिकडे आज RAJGAD हा फुलांनी सजलेला आहे. आणि ह्या वरती आपला RAJGAD, तटबंदी, बुरुज आणि आमचे मावळे वरती चाल चाललेले आहेत. हर हर
महादेव.
हे बघा, ते वरती जे फुलं गेलं बघा कशा मस्त दिसत आहे फुलं, हा नजारा. आणि त्यात ह्या पायऱ्या लागलेल्या आहे वरती आपल्याला.
Yes yes coming boss.
हर हर. मित्रांनो, आपण हा बघू शकतो हा परिसर. इकडे एक माची आहे आणि वरती हा आपला बालेकिल्ला. आणि हा परिसरमध्ये बघ कसे फुलं, जिकडे तिकडे फुलंच फुलं झालेले आहेत. नैस- निसर्गरम्य वातावरण तयार झालेलं आहे. त्यांनी बघू शकता तुम्ही ही फुलं. ह्याच गडावर महाराज सव्वीस वर्ष राहिलेले आहेत जवळपास. ह्या पायरी बघा केवढे किती मोठा दगड आहे पायरीचा. दगड हा सगळा पायरीचा बघू शकता. त्या काळात चारशे वर्षापूर्वीचा हा दगड आहे. आलो आलो हर हर. आपण तिथे गाडी पार्क केलेली आहे. तिथे गाडी पार्क करून आपण असं रस्त्याने वरती आलेलो आहे. हा परिसर हे बघू शकता. ही तटबंदी, बुरुज. आपण जवळपास आलो आहे माचीवरती. बघा हे कसा हा नजारा आहे, कसा हा RAJGAD, गडाचा गड RAJGAD, हा नजारा एक नंबर.
आता कसं बसायचं माहिती आहे ना? कसं बसायचं माहिती आहे ना? राजान राजांगड.
आपण असं वरती चालत आल्यानंतर इथे ही तटबंदी होती, पडलेली आहे. आणि इकडे वरती बुरुज आहे. आणि हा बघू शकतात आपला हा पाली दरवाजा. हे आपला हा पाली दरवाजा आजही मजबूत आहे. हे बघू शकतात याच्यावरची तटबंदी वगैरे.
आणि हे इथे हे पहारे करण्यासाठी हे ते जी खोली होती, ही रूम होती. छोटा दरवाजा इथे पडलेला आहे तुटून. इकडून हे हो बोला ना. हे बघा आमचे मावळे वरती गेलेले आहेत, मागे सूर्य आणि हे आमचे नवीन मावळे. हर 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 छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की, छत्रपती राजाराम महाराज की. एळकोट एळकोट. ही आजही तटबंदी मजबूत आहे, शाबूत आहे. आणि हे निगराणी करण्यासाठी, पहारे करण्यासाठी हा हे बघू शकता हे जांग. आणि हे बघा, इथून आपण निगराणी करू शकतो त्यावेळेस मावळे. खाल्ला परिसर तिथे लिहिलंय दरवाजावरती स्वराज्याची पंढरी. आपण हा पाली दरवाजातून वरती आल्यानंतर आपल्याला हा महादरवाजा लागतोय. हा महादरवाजातून आता आपण आज जाणार आहोत. आणि हे बघू शकता ते छत्रपती शिवाजी महाराजांनी हा स्वतः किल्ला बांधून घेतलेला आहे. आणि इथे छत्रपती शिवाजी महाराज पंचवीस ते सव्वीस वर्ष इथे राहिलेले आहेत. त्यांच्या हा पावन स्मृतीस आपण आज अभिवादन करण्यासाठी दिवाळीचा दीप इथे पहिला आपण लावणार आहोत आपल्या हर हर राजगडावर. हा एक एक शिलालेख आहे, पण आपल्याला त्यातला वाचता येत नाही आहे, त्याचा अर्थ आपण नंतर बघू. आणि आता हे बघा, हा मागचा इकडे दरवाजाचा हा मागचा, आणि ते वरती देवडी आहे पहारे करण्यासाठी. इथे वरती पण आले की इथे एक देवडी आहे. हो, वरती आलेला आपल्याला हा एक तलाव आहे. वरती आल्यानंतर हा दरवाजा आपण पाली दरवाजाच्या महादरवाजातून वरती आल्यानंतर आपल्याला इथे एक तलाव दिसतो पाण्याचा. आणि ही तटबंदी बघू शकता तुम्ही. आणि इथे हा पाली दरवाजा आपण बघितला आणि राणीवसा तलाव म्हणून याला ओळखलं जाते. राणीवसा तलाव म्हणजे इथे राण्या वगैरे आपल्या स्नान वगैरे काय त्यांचे करत असतील. हे जर RAJGAD आपला गड आपला अभिमान, शिवकार्य प्रतिष्ठान. हे नंतर ही इथे एक आपल्याला एक हे दिसतंय, हे वाडा होता, हे वाड्याचा अवशेष. पद्मावती माची ह्या साईडला, याला सोहळा माची, सुवेळा माची आणि बालेकिल्ला संजीवनी माची. पाली दरवाजा आपण आलोय. हे बघू शकता हे इथे मस्त इथे इमारत. आलो आलो इकडे बघा, हे बघू शकतो ह्या इमारती इथे. आणि हे बघा चौतारा वगैरे इथे.
हे खाली इकडं कोठार, अंबरखाना, राजवाड्याचे अवशेष बघू शकतो तिथे. आणि आमचे मावळी खाली चाललेले आहेत राणीवासा तलावाकडे. कसं वाटतं गड किल्ल्यावर फिरताना? कसं वाटतं?
मस्त मस्त.
स्वर्गात. याला स्वर्ग म्हणतात मित्रांनो. स्वर्ग आहे का नाही, पण हा स्वर्ग आपण जिवंतपणे बघतोय आणि हा स्वर्ग आपल्याला लाभलाय. आपण आलोय. धन्यवाद तुमच्या सर्वांचे, वेळात वेळ काढून आलाय. हे बघा, इथे पण रायगड सारखी बाजारपेठ आहे, होती, आता म्हणजे नाहीये, आता पडली सगळी, पडझड झालेली. आणि ह्या मित्रांनो आपण हे बघू शकतो इकडची बाजू. आणि हे बघा कसं मस्त पिवळी पिवळी फुलं आलेली आहेत. आपल्याला इकडे सोळामाची वगैरे जायचं, पद्मावती देवी देवी मंदिर आहे इकडे. चला आमचे मग फोटो सेक्शन चालू आहे. हा पद्मावती तलाव म्हणून प्रसिद्ध आहे. आणि इथे पद्मावती मंदिर आहे, वरती रामेश्वर मंदिर आहे, साईबाईंची समाधी पण आहे. आणि हा नंतर विश्रामगृह बनवलेला आहे. आणि वरती हा सगळा हा परिसर. आणि इथे वाडे पण होते मावळ्यांचे वगैरे, सरदारांचे. आणि आमचे मावळे आज बघताय काय थकले नाही, थकले नाही, जोशमध्ये. हा हा पद्मावती तलावाच्या नंतर आपण इकडे हा चोर दरवाजा बघू शकतो. इकडे चोर दरवाजा आहे, तर चोर दरवाजा.
म्हणजे हौशी रे, आता तुम्हाला आवड आहे म्हणून तुम्ही आले.
मित्रांनो असा हा रस्ता आहे चोर दरवाजा. तिथे आपल्याला लोखंडी ग्रिल लावलेलं आहे. हे बघ, आपण तिथे साईबाईंचे यांचे समाधी, मातोश्री यांचे समाधीत दर्शन घेतलं. त्या साईडला रामेश्वर मंदिर आहे. आणि इकडे पिण्याचा पाण्याचा एक टाका आहे. पद्मादेवी मंदिर हे जीर्णोद्धार झालेलं आहे, हे बघू शकतात मित्रांनो तुम्ही आता. आणि हे बघा आहे वरती इथे राजमाता जिजामाताचा जन्म, छत्रपती राजाराम महाराज, महाराणी येशूबाई.
काय होतंय तो
ही आपली गडदेवता, गडदेवता पद्मादेवी मंदिर आहे. हर हर आई आई उदय गंबे बाई जगदंबे. आज दिवाळीचा पहिला दिवा आपण इथे आपल्या पद्मावती माता मंदिर इथे राजगडावरती अर्पण केलेला आहे. दिवा एक पहिला दिवा आपला RAJGAD पहिल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या किल्ल्यावरती आपण लावून दिवाळीचा सण साजरा करत आहोत. ज्याच्यामुळे आपल्याला दिवाळी सण साजरा करायला भेटले ते छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, छत्रपती राजाराम महाराज, जिजाऊ महासाहेब, यशोराणी, ताराराणी ह्या सर्व महामावळ महामानवामुळे, महामातामुळे आपल्याला हा सण भेटतोय. त्याच्यामुळे पहिला दिवा त्यांच्या चरणी अर्पण केलेला आहे. सर्वांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. जय जिजाऊ, जय शिवराय, हर हर महादेव. पाण्याची विहीर बघा, हा सध्या इथे पाणी प्यायला आपल्याला उपलब्ध आहे. बाबा पाणी भरताय.
इथे रामेश्वर मंदिरामध्ये आपल्याला दीप प्रज्वलन करायचं आहे आणि ते आपले एक तोप आता तोप लावून सलामी देणार आहे. तिथे आपले एक मावळे.
आले बिचारे कोल्हापूर.
कुठून आलात मावळे? कोल्हापूरचं मावळ आहे.
कोल्हापूरचा पट्टे आहे. मर्दानी शाही दसरा.
कोल्हा कोल्हापूरचं मावळ अंबाबाईच्या दरबारातून आलेलं आहे, ताराराणीच्या दरबारातून.
हे ढकल रे.
आता आपण पद्मावती देवीचं दर्शन घेतल्यानंतर आता आपण इकडे चाललो सोळा माचीसाठी. हे बघू शकता तिकडे सोळा माची आहे आणि तिकडे नेडं पण आहेत, नैसर्गिकचं नेड आहे ते बघण्यासाठी. मग तिकडून आपण वरती येणार आहोत परत बाले किल्ल्याला. बघू शकता मागचा हा नजारा, खाली ही नैसर्गिक दरी, जिकडे तिकडे मस्त हिरवगार आणि धुकं पसरलेलं आहे. थंडी पण आलेली आहे. आता वाजलेले आहेत अक सव्वा अकरा वाजलेले आहेत. वातावरण आज ऊन नाही आहे, ढगाळ वातावरण असल्यामुळे चालायला पण काही त्रास होत नाही. मस्त निसर्गरम्य वातावरण आहे. सोळा माचे सुवेळा माचेसाठी जाण्यासाठी हा इतके दरवाजा आहे, तटबंदी आहे. वरती आपला तो बालेकिल्ल्याचा बुरुज, इथे त्यावेळेस दरवाजा असेल. या इथे बघा मावळ्यांनो, बघू शकता तुम्ही. हा नंतर हा पायरी मार्ग थोडासा डागडोजी करून बनवलेला आहे. तिकडे तटबंदी कसा हा बघा, किती मोठा हा बालेकिल्ला, उंच. हा इकडे गुंजवणे दरवाजा आहे, हे बघू शकता गुंजवणे. गुंजवणे गावातून येऊ शकतो आपण ह्या मार्गे.
अरे मला तो ऑनलाईन पाठवली रे, ऑनलाईन पाठवली की बरं पडेल ते.
आपण तिकडून त्या पद्मावती माचीहून आलेलो आहेत. पद्मावती माची आणि पद्मावती मंदिर, राज सदर वगैरे व राजवाडे
मला पाठवून दे अगोदर बघू.
बघून आपण आता इकडे सुवेळा माचीकडे चाललेलो आहोत. तिकडे बघू शकता मित्रांनो, ती संजीवनी माची, बालेकिल्ल्याची मागची बाजू. आणि आता आपण सुवेळा माचीकडे चाललोय. हा रस्ता सुवेळा वेळा माची. इथे बाबा बसलेले आहेत ताक पाणी घेऊन. बाबा ती संजीवनी माची ना, एक नंबर बाबाचा काम. हे बघा इकडे खाली तटबंदी, हे गवत, हे परिसर, हे जंगल, डोंगर, हे दरी, एक नंबर. बघू शकता हा आपला गड किल्ला, बालेकिल्ल्याचा महादरवाजा. ते झेंडा भगवा पताका आपली फडकत आहे. पण इथे पुढे चालत आल्यानंतर इथे एक पाण्याचा झरा आहे मस्त. आणि इथे हे मारुती हनुमानाचं मंदिर आहे, जुनं मंदिर आहे. हे बघा मूर्ती आहे जुनी हनुमानाची, नवीन एक बसवलेली आहेत. आपण दर्शन घेतोय सगळे. जय हनुमान.
जय हनुमान.
पवन सुत हनुमान की
जय.
हो सर. हे बघा, हे बघू शकता तुम्ही सुवेळा माची छत्रपती शिवाजी राजांनी बांधलेली ह्या माच्या आहे स्वतः स्वतःच्या नजरेखालून. आणि हा मागचा परिसर आणि हे भाटघर धरण. चिलखत बुरुज आहे आपला मित्रांनो, हे बघू शकतात. हे दोन देवड्या इथे चिलखती बुरुज. हे बघा, हा चिलखती बुरुजावर आपण पोहोचलोय मित्रांनो, बघू शकता तुम्ही. आणि वरती हा आपला बालेकिल्ला. आणि आमचे मावळे, कसं वाटतं मावळ्यांनो?
अरे जय शिवराय.
जय शिवराय. बोला दादा, चिलखती बुरुजावर आलाय, कसं वाटतंय?
चिलखत नावच चिलखत दिलेलं आहे तिथं. या बुरुजावर आल्यावरती स्वतःच्या छातीवरती एक इंच मांस चढल्यासारखं वाटतंय, पोलादी पुरुषासारखा माणूस वाटतो, म्हणून चिलखत नाव दिलेलं आहे याला, असंच नाही नाव दिलेलं.
दादा कसं वाटतंय? आपल्या इकडे सुवेळा माचीकडे चालला हा रस्ता. आपण चिलखत बुरुजवरून आता इकडे माचीकडे चाललेलो आहोत. माची आणि इकडे नेडा पण आहे, नैसर्गिक नेडा. दिवाळीचा पहिला दिवा आहे ते आपण लावता आहोत दादा. हे बघा दिवा,
गणपतीचं मंदिर आहे ते.
गणपतीची मूर्ती आहे इथे बघा.
तिकडे घेऊ पुढे.
गणपती, गणपती बाप्पा मंगल मूर्ती, हर हर.
मोरया मोरया महादेव.
चला बघा इथे बघा कसा निगराणीसाठी. आणि आमचे ही मावळे पुढे चालले, अर्धे मागे अर्धे पुढे. हो असा दगड फोडला ना. हे बघा आपण इथे वरती हे नैसर्गिक नेड आहे, आपल्याला वरती जायचं आहे, आपण जाणार आहोत. याला हत्तीची सोंड काय, हत्तीचं काय म्हणतात त्याला? हम्म. तो आपला चिलखती बुरुज त्यांना बघू शकता. ते चिलखती बुरुजाच्या समोर हात जो दिसतोय हत्तीसारखाच दिसतोय पूर्ण, फक्त तुटलाय समोरचं तोंड ते, नाहीतर शंभर टक्के हत्ती आपल्याला वाटतंय. आता पण त्याला आपण बघू शकता तिथे आपल्या ह्या Shaurya Tracking चॅनलमध्ये. मित्रांनो चला पुढे, आपल्याला परत संजीवनी माचीला जायचं आहे, बालेकिल्ल्याला जायचं आहे. आणि बाप्पा हे बघा, हा इथे भाटघर धरण, त्याचा फुगवटा आणि हे मागचा हा चला बघू बघू शकतो मागे या सुवेळा माची बस खाली हा एक रस्ता आहे इकडे जायला.
ओके दादा, या तुमच्याकडे ते
आणि इथे आपल्या मारुतीरायाची मूर्ती. होय शंभो. मित्रांनो, आपण ह्या नैसर्गिक नेड्यामध्ये आलो आहोत. बघू शकता तुम्ही ह्या हे नेडा, हे बघा, आपण असा एक नेडा इर्शाळगडाला बघितला होता. हे बघा, हे मोळ पण आहे. इकडे पाण्यात टाकी बघू शकता मित्रांनो. हे मित्रांनो, असा हा बाले किल्ल्याचा रस्ता आहे.
ए येड्यावर नका रे.
रोलिंग आहे आणि असं हे जाण्यासाठी.
कुठे गेले?
हे बघा आपला हा बाले किल्ल्याचा महाद्वार.
ते नाही का सात सात माळा सात माळा डोंगर रांग तसं आहे ना एका लाईनीमध्ये.
हा हा महादरवाजा व्यवस्थित बघून घ्या. अफजल खानाचा वध केल्यानंतर संभाजी कावजींनी ज्यावेळेस अफजल खानाचं मुंडकं तोडलं, पाय छाटले, त्यावेळेस अफजल खानाचं मुंडकं किल्ल्यावरती आणण्यात आलं. किल्ल्यावरती आणल्यानंतर जिजाऊ मात्यांच्या समोर ते सादर करण्यात आलं. कारण का, छत्रपती शिवाजी महाराजांचे मोठे भाऊ होते संभाजी आणि व्यंकोजी. तर व्यंकोजींना फसवणूक करून, घात करून अफजल खानाने मारलं. मग त्याचा बदला घ्यायचा होता. नुसता तेवढाच बदला नव्हता घ्यायचा, तर शहाजी महाराजांना अटक करून, म्हणजे बाजी घोरपडे आणि अफजल खानने अटक करून बोडख्या उंटावरती बसवलं. संपूर्ण विजापूर मधून त्यांची धिंड काढली होती. तो राग म्हणत होता जिजामातेंच्या.
इकडे जननदेवी मंदिर बघू आपण. जननदेवी मंदिर हे बघा इकडे मित्रांनो. शाबास. वरती आल्यानंतर हे परत येते पाण्या टाकी मित्रांनो. मस्त पाण्याची टाकी आहे. सगळं मस्त पाण्या टाकी वरती पण. एक दोन तीन चार पाच सहा सातवा. इकडे बाजारपेठ दाखवलेली वरती. हे ते बाजारपेठचे औषध आपण बघू शकतो. किडे बघा किती आवाज हे करताय. पूर्ण बाजारपेठ. गवताचं रान माजलेलं आहे ह्याच्यावर. तिकडे पण बुरुज आहे, वरती भगवी पताका आहे. हे ब्रह्मेश्वर मंदिर आहे, मंदिरात दर्शन घेऊ आपण. आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या किल्ल्यावरती राजगडावरती आपण आज पहिला दिवा दिवाळीचा लावलेला आहे आणि आमचे सर्व मित्रमंडळी.
आतमध्ये ठेवा सगळं. चौकोनी.
हा, अंतर ठेवा थोडं थोडं चौकोनी करा. बस बस, लय लय जवळ जवळ नको.
बस
हा.
हा बरोबर आहे, हा बरोबर.
राजगडावरती बाले किल्ल्यावरती आपलं दीप प्रज्वलन करण्यात आलेलं आहे. पहिला दिवा आपला किल्ल्यावरती लावण्यात आलेला आहे. दिवाळी पण साजरी केलेली आहे, ज्याच्यामुळे आपण दिवाळी सण साजरा करतोय. त्यालाच आपला पहिला दिवा आपण लावत आहोत. हर हर छत्रपती शिवाजी महाराज की जय. हर हर महादेव. कोट कोट. ईश्वराचं आपण दर्शन घेतल्यानंतर वरती आपल्याला इथे हे वाडे आणि बालेकिल्ल्यावरचे अवशेष पाहायला भेटतात. इथे छत्रपती शिवाजी महाराज राजवाडे चोवीस पंचवीस वर्ष म्हणजे जवळपास सव्वीस वर्ष इथे वास्तव्य केलेलं आहे महाराजांनी. आजी आपली पताका ही योग्य पताका मानाने डोलाने डोलत आहे. हे मेन बालेकिल्ला, हे राजवाडा इथे, हे राजवाड्याचे अवशेष. हां, इकडे वरती पण बालेकिल्ल्यावर पण पाण्याचा सोय केलेली आहे हो.
पाणी प्यायला बरं का आता.
पूर्ण पाणी पिऊ शकतो आपण. तर तिकडं आपली संजीवनी वाची शेवटचा टप्पा. मित्रांनो, जय जाऊ जय शिवराय, हर हर महादेव. आपण आज राजगडच्या मोहिमेवर आलो होतो. आज आपला RAJGAD पूर्ण पाण्यात आला आहे. आपण आज राजगडावरती जाऊन द- दिवाळीचा पहिला दिवा आपल्या रा महाराजांना आणि गडावरती लावला आहे आणि आपला हा गड आज आपण पाहून पूर्ण झालेला आहे. तर आपला हा व्हिडिओ बघ पूर्ण बघा. ल- आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत बाय. जय जाऊ जय शिवराय, हर हर महादेव.